dondaicha येथे अनोखा उपक्रम, 100 किलो चॉकलेटपासून शिवाजी महाराजांचा बनवला किल्ला. dondaicha येथे टेस्ट पारख बाय मयुरा या केक शॉपच्या मालकीन मयुरा पारख यांनी एक आगळावेगळा उपक्रम राबवला आहे. मराठ्यांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी तब्बल 100 किलो चॉकलेटपासून सुंदर किल्ला उभारण्यात आला. शिवकालीन गड किल्ल्यांचे वैभव आणि इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचावा यासाठी अनोख्या प्रयोगाची निर्मिती करण्यात आली. चॉकलेटपासून उभारलेला किल्ला पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी होत असून सर्व स्तरातून या उपक्रमाचे कौतुक केले जात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनकार्याचे स्मरण करून आणि परंपरा इतिहासाचे जतन करणारा हा उपक्रम तर परिसरातील सर्वांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. Garja Maharashtra Aapla news, Dondaicha.
मी मयुरा पारख. आम्ही हे चॉकलेटपासून किल्ला बनवला आहे. शिवाजी महाराजांना आदरांजलीच्या हिशोबाने आम्ही हा किल्ला बनवला आहे. नवीन पिढीला शिवाजी महाराजांची माहिती, त्यांना किल्ल्यांची माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. हा किल्ला 100 किलो चॉकलेटपासून बनवलेला आहे. याच्यामध्ये आम्ही डार्क चॉकलेट आणि व्हाईट चॉकलेट दोन प्रकारचे चॉकलेट यूज केलेले आहे. हे जे आहे हे सगळं आम्ही मोल्डिंग चॉकलेटने बनवलं आहे आणि हा जो गोल्डन कलर आहे हाही एडिबल कलर आहे. हे सगळं टोटल एडिबल आहे. ही तोफ वगैरे सगळं आम्ही हाताने बनवलेलं आहे. याप्रमाणे आम्ही हा 100 किलोचा चॉकलेटचा किल्ला बनवलेला आहे. धन्यवाद.
हा किल्ला बनवायला तुम्हाला साधारण किती कालावधी लागला?
हा किल्ला बनवायला आम्हाला साधारण 1 महिन्यापासून आम्ही तयारी करत होतो. आधी प्लॅनिंग आणि मग स्केच वगैरे रेडी करून जवळजवळ 3 आठवड्यापर्यंत आम्ही याचं काम चालू होतं आमचं.
ही संकल्पना तुमच्या याच्यात स्मरणात कशी आली?
मला ही संकल्पना अशी आली की आपण महाराष्ट्रात राहतो आणि महाराष्ट्राचे दैवत म्हणजे शिवाजी महाराज आणि त्यांना आपण काहीतरी आदरांजली म्हणून काहीतरी करावे आणि नवी पिढीला शिवाजी महाराजांची आणि किल्ल्यांची माहिती द्यावी या हिशोबाने आम्ही या किल्ल्यावरती काम केलं आहे.